विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः.
गेले सात दिवस वेदभवनामध्ये चारही वेदांचा मंत्रघोष संपन्न झाला. हे सगळं यशस्वी करण्यामध्ये आपल्या सर्व ब्रह्मवृंदांचं जे योगदान आहे ते कधीही विसरण्यासारखं नाही आहे. कारण आपण संकल्प जरी केला तरी तो पूर्ण होणं याला ईश्वराची कृपा लागते, परंतु आपल्यासारखे शुद्ध वैदिक प्राप्त होणं हे या काळात कर्म कठीण आहे. परंतु आपण सगळे आलात, हा कार्यक्रम यशस्वी केलात आणि नुसता यशस्वी नाही तर अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा कार्यक्रम आपण या ठिकाणी केला. वेदभवनाचं वातावरण हे सगळं पवित्र आणि मंत्रमय केलं. गेली छत्तीस वर्ष या ठिकाणी अध्ययन, अध्यापन, विविध यज्ञ, याग चालूच असतात, पण इतक्या मोठ्या समूहाने एकत्र एका वेळेला ऋग्वेदाचं आणि बाकी चारही वेदांचं या ठिकाणी पठण झालं आणि या पठणाला आपण सगळ्यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल वेदपाठशाळेतर्फे मी सर्व वैदिक ब्राह्मणांचा ऋणी आहे. कारण ऋणातनं मुक्त होणं शक्यच नाही आहे, पण ऋणी ऋणामध्ये राहणं हेच चांगलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या वैदिक विद्वानांचे तसंच कांची कांची कामकोटी शंकराचार्यांच्या विविध वेदपाठशाळेतले सगळे घनपाठी वैदिक या ठिकाणी आले, त्यांनी पण हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये सहकार्य केलं. आज सकाळी आपल्या सर्वांच्या भाग्याने विजयेंद्र सरस्वती यांनी प्रत्यक्ष आपल्याला सगळ्यांना आशीर्वाद दिलेलेच आहेत. ते आशीर्वाद, वेदांचे आशीर्वाद आपण या ठिकाणी स्वीकारलेले आहेत. ते घेऊन दुपारी आपण आपापल्या गावी जाणार आहोत. पण आपण कधीही पुण्यात आलात तर वेदभवन हे वैदिकांच्या मुक्कामाचं ठिकाण आहे. आपण कधीही मुक्कामाला इथं या, कधीही प्रसाद स्वीकारायला इथं या, सगळ्यांना निमंत्रण आहे. निसंकोचपणे आपण या ठिकाणी येत राहा अशीच.